पोलिसांनी दम दिला गुंडांना की अशा पद्धतीचे रील्स अशा पद्धतीचे गुन्हेगारी प्रवृत्ती करणारे व्हिडिओ टाकायचे नाही सोशल मीडिया आयुक्ताला रील स्टार गुंड अपलोड करतात व्हिडिओ इंस्टाग्राम पण म्हणताय अशी बातमी वेगवेगळ्या वेग इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाला आलेली आज आपले सीपी नाशिकला एक कार्यक्रम आहे चीफ मिनिस्टर साहेबांचा तिकडं गेलेले मी ह्याच्या संदर्भात सी पी आल्यानंतर बोलणार आहे मी सी पी आणि एस पी नवीन आले पुन्हा सी पी आणि पुन्हा एस पी त्यांना हेच सांगितलेलं आहे चार्ज घेत असताना त्यांनी मला फोन केला होता कटसी म्हणून आणि मला एस पी भेटायला पण त्या दिवशी आलेले होते सी पी पण भेटायला येणार होते पण तिकडं रात्री उशिरा ते गेले एका पहाटे गेले मी रात्री उशिरा आलो मी त्यांना ही गोष्ट सांगणार आहे की भाऊ एवढं करून जर कुणाची मस्ती असेल तर ती मस्ती ही ही खाक्या दाखवून आपल्याला ते कंट्रोलमध्ये आणावी लागेल कायदा सुव्यवस्था पूर्णपणे भीती ही लोकांच्या मनात गेली पाहिजे अशा प्रकारचं निश्चितपणे नियोजन त्या डिपार्टमेंट राज्यसभा सातत्याने ज्या घटना घडतायत त्यामुळे महाराष्ट्राचा विकास कुठेतरी माग पडतो असं वाटतं काय नाही नाही विकासाचा ह्याचा नाही पण एक मिनिट आमचा आपण पा। पहिली घटना मुळशीला घडली ते गुंड प्रवृत्तीचे होते गुंडांनी गुंडांचा काटा काढला हे तर खरंय ना त्या दुसरं कोण आलं होतं एक मिनिट हे तसं झालं उल्हासनगरच्या बाबतीमध्ये तरी सत्ताधारी पक्षाचे आमदार असले तरी कारवाई ताबडतोब करण्यात आलेली आणि त्यांचे जमिनीच्या व्यवहारात झालंय कारण ते तर निवान पोलीस स्टेशनला बसलेले तिथेही आपल्याला दिसतंय बर त्याच्यामध्ये पोलिसांचं खरोखरीच कौतुक केलं पाहिजे एक नागरिक म्हणून कारण आज गोळ्याचा आवाज आल्यानंतर एकाच्या हातात रिव्हॉल्वर असताना देखील दुसऱ्याकडे पण रिव्हॉल्वर होती त्याने काढण्याचा प्रयत्न केला पण तो त्या झटापटीत त्याला काढता आला नाही नाहीतर आणखीन काही वेगळं घडलं असतं का सांगता येत नाही पोलीस आले पोलिसांनी तिथं दो दोन पोलीस आतमध्ये आले आणि त्यांनी ते, ते कंट्रोल केलं म्हणजे थांबवलं त्यांना पकडलं आणि त्याच्यातून जो जखमी होता त्याला ताबडतोब एअरपोर्टला हॉस्पिटलला नेलं आता तो आउट ऑफ डेंजर आहे त्याची माहिती पण आम्ही रोजच्या रोज घेतोय आता पूर्णपणे तो त्याच्यातनं निघालेला आहे बाहेर निघालेला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काही बाकीचे लोक होते त्याच्यात रुलिंग पार्टीचा आमदार वगैरे असा कुठलाही विचार न करता त्यांना पण अरेस्ट आहे आणि पोलिसांची पुढची कारवाई चालू लायसन देताना काळजी घ्यावी कारण लायसन्स त्याच्यामध्ये आपल्याला बिहार आणि युपी वगैरे यु, उदाहरणं ते देतात त्याच्यामध्ये विरोधकांचा विरोधक तसा आरोप करणार त्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही परंतु या तिन्ही वेगवेगळ्या घटना जर बघितल्या तर त्याच्या संदर्भात ह्या जमिनीच्या वादातून म्हणजे एक जमिनीच्या वादातून झालेली दिसते गायकवाड गाएकौर, गायकवाडांची दुसरी आहे ती कशात नाही ते आता निष्पन्न होईल तिसरी जी झालेली आहे ती त्यांचे पूर्वीचेच जे काही त्यांचे गँगवॉरच्या संदर्भातले एकमेकाच्या बद्दल <coughs> शत्रुत्व होत त्या जन्म झालेली